नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, NABARDमध्ये खूप मोठी भरती निघालेली आहे. NABARD ही एक राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण विकास बँक आहे, ज्यामध्ये एकशे आठ जागांसाठी वॅकन्सी निघालेली आहे. NABARD एक अशी बँक आहे की जी कृषी क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांना कर्ज वाटप करते कमी व्याजदराने आणि त्यावर सबसिडी देखील त्या ठिकाणी मिळते. संपूर्ण कृषी क्षेत्राशी रिलेटेड जी बँक आहे ती आहे NABARD bank आणि एकशे आठ पदांसाठी वॅकन्सी निघालेली आहे. आणि सगळ्यात विशेष गोष्ट म्हणजे दहावी उत्तीर्ण बेसवर ही भरती निघालेली आहे, त्यामुळे ही सुवर्ण संधी आहे. ज्या विद्यार्थ्यांचं बारावीने झालेलं आहे असे विद्यार्थी या संधीचा लाभ घेऊ शकतात. या पदाचं नाव आहे ऑफिस अटेंडंट, ही ग्रुप सी पोस्ट आहे आणि एकशे आठ जागांसाठी ही वॅकन्सी आहे. याच्यासाठी शैक्षणिक पात्रता पात्रता जी आहे ते दहावी उत्तीर्ण आहे आणि वयाची अट एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी विद्यार्थ्याचं वय अठरा ते तीस वर्ष दरम्यान असलं पाहिजे. परंतु या ठिकाणी ओबीसीला तीन वर्षाची सूट आहे आणि एस सी एस टीला पाच वर्षाची, म्हणजे ओबीसी कॅन्डिडेट साधारणतः तेहतीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतो आणि S C S T candidate पस्तीस वर्षापर्यंत. अर्ज करण्याची जी शेवटची तारीख आहे ती आहे एकवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस. अर्ज करण्यासाठी मी या ठिकाणी I B P S ऑनलाईनची एक लिंक दिलेली आहे. ही लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील बघायला भेटेल आणि याची अधिकृत वेबसाईट आहे W W dot NABARD dot O R G. तर या वेबसाईटला जाऊन तुम्ही त्या ठिकाणी या भरती संबंधित माहिती पण घेऊ शकता. याची जी पी डी एफ आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन लिंकमध्ये भेटून जाईल. त्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल आणि बेल आयकॉनला प्रेस करावं लागेल. याचा जो पेपर आहे तो साधारणतः एकशे वीस प्रश्न आणि एकशे वीस मार्कांसाठीचा पेपर आहे हा, ज्यामध्ये रिझनिंग म्हणजे बुद्धिमत्ता तीस मार्कांना आहे, इंग्लिश लँग्वेज तीस मार्कांना आहे, जनरल अवेअरनेस ज्याला आपण जी एस म्हणतो ते तीस मार्कांना आहे आणि न्यूमरिकल ॲबिलिटी म्हणजे गणित तीस मार्काला आहे. असे टोटल एकशे वीस क्वेश्चन्स आहेत. एकशे वीस मार्कांसाठी नव्वद मिनिटाचा टाईम या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे आणि या परीक्षेला वन फोर निगेटिव्ह मार्किंग देखील आहे. त्याकरता लवकरात लवकर या परीक्षेचा फॉर्म भरा. डेट फार जवळ आलेली आहे आणि अशा सिच्युएशनला जर तुमचं यामध्ये सिलेक्शन झालं तर एक चांगलं पॅकेज तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतं. अधिक माहितीसाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. काही अडचण जर आली तर तुम्हाला या नंबरला नव्याण्णव सत्तर पासष्ट झिरो तीन त्रेसष्ट या नंबरला संपर्क साधायचा आहे आणि यासाठीची जी बॅच आहे ती आपल्या या ठिकाणी सुरू झालेली आहे. जय हिंद, जय भारत.